तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी झटपट असे बनणारे मिरचीचे लोणचे पाहणार आहोत आणि त्याच्यासोबत आपण मसालासुद्धा बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला स्वच्छ असे मिरची धुवून घ्यायची आहे. जेवढं आपलं मिरचीचे लोणचे बनवायचे आहेत तेवढे मिरच्या आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून झाल्यानंतर स्वच्छ कापडाने त्याला पुसून घ्यायचं आहे आणि मध्ये असं त्याला थोडं चीर पाडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला त्याच्यामध्ये जाईल आणि खायलासुद्धा मस्त लागतील. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी इथे 2 चमचा मी धने घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचा जिरे घालायचे आहेत आणि 2 चमचा बडीशेप घालायचा आहे आणि अगदी थोड्याच प्रमाणात 7 ते 8 आपल्याला मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि हे सर्व मसाला आपल्याला अगदी मंद आचेवरतीच परतून घ्यायचा आहे. आता आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे, त्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर त्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहेत आणि मिरचीसुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच परतायचे आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, नाहीतर मिरची उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला सर्व मिरची भाजून घ्यायचं आहेत. आता आपल्या मिरचीसुद्धा भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. हिंग पावडर घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी आणि हळद पावडर घातल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला गॅस बंद करूनच करायचं आहे, जेणेकरून आपलं हळद पावडरसुद्धा करपणार नाही आणि करपल्यासारखं टेस्टसुद्धा लागणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी पिठी साखर घालायची आहे, तुम्हाला आवडत असेल तर. जर तुम्हाला पिठी साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण धने, जिरे आणि बडीशेपची पावडर बनवलेली होती मिक्सरमधून ती घालायची आहे.
जे आपण मिक्सरमधून वाटलेलं मिश्रण होतं ते मी इथं 2च चमचा घातलेला आहे आणि लिंबाचा रस साधारण 1 चमचा घातलेला आहे. तुमच्या जर मिरच्या जास्त असतील तर कमी जास्त प्रमाणात लिंबाचा रस आणि मिश्रण जे आपण मिक्सरमधून वाटलेलं होतं ते तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं टेस्टनुसार आवडेल तसं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनतात ही मिरचीचे लोणचे आणि अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. ह्याला तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा एका डब्यामध्ये स्टोअर करू शकता. अशा पद्धतीने आपलं झटपट अशी होणारी मस्त असं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने जर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर माझा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.